की गेल्या वेळेला राष्ट्रवादी बरोबर नसता नाही राष्ट्रवादी प्रमुख विरोधी पक्ष असतानाही पाच लाख एकतीस हजार एक बरोबर येण्याने असं सगळ्या वेळेला हर्षवर्धन पाटील बरोबर नसता नाही शरद पवारांचा प्रभाव जास्त होता तुमच्यातले काही कॅमेरे आत असतील त्यामुळे काही वेगळं मांडण्याची आवश्यकता नाही पण शब्दीचा भाग सोडला आणि कशासाठी आज मेळावा होता हे मांडायचं झालंय तर लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्या सात मे ला बारामतीची तारीख आहे ते आणि त्यामुळे जे सोळा घटक पक्ष मिळून महायुती झालेली आहे त्याचा समन्वय थेट बूथ लेवल पर्यंत निर्माण व्हावा याची सुरुवात कधी कर लोकसभेपासून करायची असते तेव्हा लोकसभा बारामतीच्या सहा विधानसभेच्या प्रत्येकी पन्नास प्रत्येक विधानसभेचे पन्नास त्या विधानसभेच्या पन्नास मध्ये बीजेपीचे तीन चार शिवसेनेचे तीन चार ते अगदी संख्या कमी आहे पण प्रॉविडन्स अशा सोळा सोळाव्या पक्षापर्यंत प्रत्येकाचे पन्नास जे तीनशे जणांचा एक मेळावा झाला त्याच्यामध्ये साधारणतः सगळ्यांची मोठ कशी बांधायची एकजूट कशी ठेवायची बूथ लेवल पर्यंत जर हजार नावं आपण यादी वचन केलं तर सगळ्यांची म्हणून तशी पाचशे नावं सापडतील आपापल्या नावांची फक्त काळजी घ्यायची नाही तेवढीच मतदानाला बाहेर करावा दिला असा एक अर्थाने तसं म्हणायला गेलं तर एकी निर्माण करण्याचा एकत्र ठेवण्याचा हा एक दर एक्झरसाइज होता प्रयत्न होता आणि खूप चांगल्या संख्येने आणि जवळजवळ सगळे नेते जे आले नाहीत त्यांची काही ना काही कारणा होती लग्न आहे आज तीच मोठ्या प्रमाणात त्यामुळे काही ते आले नाही त्यांची कारण व्हायली होती पण मोठ्या संख्येने आले त्यात सगळ्यात बौद्धता मुद्दा सगळ्या मांडला की गेल्या वेळेला राष्ट्रवादी बरोबर नसता नाही राष्ट्रवादी प्रमुख विरोधी पक्ष असतानाही पाच लाख एकतीस हजार मध्ये मिळेल सरकार होतं हे बरोबर आहे केंद्रा देवता राजेवर परंतु एक मोठा एक अर्धडे बारामतीतला पश्चिम महाराष्ट्रातले म्हणता येत नाही महाराष्ट्रातले म्हणताय पण एक मोठा बारामतीचा पक्ष हा अपोजिशनला होता तरीही आम्ही सगळ्यांनी पाच लाख एकतीस हजार मतं मिळाली त्यातलं शिवसेना पूर्वीची बरोबर नाही असं जरी म्हटलंय तर ती निम्मी नाही ती खूप जास्त एकनाथ बरोबर आली तर त्यातले काही जण सोडले तर पाच लाख एकतीस हजार आपली मतं न मिळवण्याचे कारण नाही कमी किती पडली होती मत तर एक लाख तीस हजार मतं ही निवडणुकीच्या परिभाषेमध्ये पासष्ट हजार अजितदागा एकत्र बरोबर येण्याने पासष्ट हजार वाढणार नाहीत कि, कितीतरी वाढतील किंबहुना त्यांना पडलेल्या साडेसहा लाख मतांमध्ये अजितदागा घेऊन बाहेर पडले असं मी मानतो तर जर म्हणजे आमच्या पाच एकतीस मध्ये निम्मी मता जर जोडली तर आम्ही कुठल्या कुठे जातो आठ लाखापर्यंत जातो ठीक आहे अंक गणित हे राजकारणामध्ये खरं ठरत नसलं तरी दोरला लाख मत तर दादा बाहेर पडले आणि मग मधल्या काळामध्ये पाच वर्षामध्ये एकोणीसशे चोवीस मोदीजीने केलेली काम होत पावणे दोन वर्ष जी मिळाली त्यात एकनाथजीने देवेंद्रजी अजिंताने केलेली काम होत याची एक मोठी पुंजी आहे एक साधी महिलांची योजना की प्रत्येक पुरुषाने आता आईचं नाव लावलं पाहिजे आणि रेऐ्छिक नाही आहे त्याचा कायदा करणं हे खूप धाडसाचं होतं पन्नास टक्के वोटर असलेल्या महिलांना प्रचंड आनंदित करणार होता अशी योजनांची यादी आहे पाच लाख एकतीस हजार एमटॅक्ट थोडीशी एकतीस पस्तीस हजार मतं शिवसेना काही मंडळी उद्धवजी राहिले असं मांडली तर पाच लाख आणि शरद पवार अजित पवार शरद पवार सोडून आल्यानंतर दोन लाख तरी सात लाख मत होतात आणि आपोआप ठिकाणी साडेसहा लागले की दोन लाख कमी साडेचार लाख होतात असं प्रचंड मताधिकऱ्याने आम्ही विजयी होऊ असा विश्वास सगळ्यांनी व्यक्तही केला आणि एकमेकाला विश्वास दिला अरे भाई करेंगे गेल्या वेळेला हर्षवर्धन पाटील बरोबर नसतानाही पडलेली मत हर्षवर्धन पाटील बरोबर नसतानाही पडलेली मतं ते काँग्रेस होत पाच लाख एकतीस हजार माझी मांडारी काय मी झोपडीची झालो असतो पाच लाख एकतीस हजार मध्ये काही कमी नाही हर्षवर्धनजी जी जे म्हणत ते त्यांच्या काही तत्वानुभवामुळे सगळ्या महाराष्ट्राला समजावणार मोठ औषध मान्य देवेंद्रजी फडणवीस नावाचा आमदार आहे ते प्रेमाने घेऊन बसले हे विषय समजा राजकारणामध्ये माझं माझं गणित पहिलं फोडून काढा पाच लाख एकतीस हजारामध्ये हर्षवर्धन नव्हते पाच लाख एकतीस हजारामध्ये विजय बापू होते पण काही विजय बापू मध्ये म्हणजे एकदा तिनी भेट घेतली समजवल्या आणि हर्षवर्धन जी व्यस्त पाच लाख एकतीस हजार काही आमचा लॉस झालेला नाही आम्हाला आता ऍडिशन करायचं ऍडिशन मध्ये डायरेक्ट अजित दादा अजित दादा किमान दोन लाख मदत अजिंजा धरणार आहे की नाही कमी धरणार आहे तेवढा कमी लोक झाला दिसेल आता व्यवहारामध्ये त्यामुळे मला असं वाटतं विजयाचं गाणी फार सोपं आहे आता मुद्दा राहिला तुमचा जो आहे बरं झालं मला पत्र झाला की यासाठी मदत होते की तुम्ही मुद्दा असा काढला की तुम्ही आयुष्यभर राष्ट्रपतीशी संघर्ष केला आणि मग आता राष्ट्रपतीचं चिन्ह घेणार शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायची काय काय वजन आहे काय हलका आहे काय वजन आहे काय हलका आहे आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वगैरे ज्यांनी सरकार कोणामुळे गेलो तुम्ही आज फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना एकशे एकसष्ट ती फूट नव्हती काय ते तुम्ही शिवसेनेला बाहेर काढले महाराष्ट्रात बीजेपीचं नुकसान नाही झालं सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं काढा ना इतिहास तेहतीस महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला ते महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं पवार साहेबांनी केंद्रामध्ये आम्ही तुमच्यावर सरकार महाराष्ट्रात करतोय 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 पण करतो माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना जुळवत कोणी ठेवलं पवारांनी आज मला त्या पवारांचा हिसाब फुट्टा करण्याची संधी मिळाली आहे मला माझ्या कार्यकर्त्याला त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध पवारांनी तुम्हाला त्रास दिला अजित तुमचे यशस्वी वागतात राघवन वागतात गबिंडी मला पवार शरद यांचा पराभव हो मला आणि माझ्या कार्यकर्त्याला सुट्टा काफी आहे

माझी बायको इतकी समर्थक ती घर सांभाळते मा माझी टीम इतकी समर्थक माझी कंपनी सांभाळते मा मी इतकं समाज करतो तुम्हाला मी हे सांगितलं ना बघा श्री देवेंद्र दे फडणवीस नावाचा या महाराष्ट्रामध्ये असं औषध आहे कि ते औषध सगळ्यांना लागू पडतं काढा इतिहास गेल्या दहा वर्षाचा इतिहास काढा देवेंद्रजी फडणवीसवर पुस्तकं लिहा हर्षवर्धन पडेल ना एकदा का हर्षोर्धन जी काय काळजी करता होमगी तू राजकारणात तुम्ही नाही आहात राजकारणामध्ये तेवढं हवं असतं बरं मग माझी पुढची गॅरंटी गॅरंटी तुम्ही हे पुढच्या आठवड्यात सगळे एकत्र सॉरी नाव सांगा सांगतो ना सांगतो सांगतो सुरुवातीलाच मी सांगितलं की आज लग्नाची ती खूप मोठी आहे हर्षवर्धन पाटलांच्या डायरेक्ट घरी त्यांच्या मुलाचं मुलांचं लग्न आहे त्यांचा माझा फोन झाला तुम्ही आता उपस्थित करत त्या मुद्द्यावर चर्चाही झाली आणि देवेंद्र देवेंद्रजी देवें न जाताही खूप प्रश्न संपले त्यांनी मला सांगितलं की बाबा गैरसमज होईल तुम्ही स्वतःहून माझ्या वतीने जाणार की माझ्या लयत अशी लग्नाची तीत असल्यामुळे काही जण आले नाहीत सगळे जण बरोबर काम कर मला एक सांगा कि हो अच्छा अच्छा ए, की आमच्या भोपाशी पण माझं बघून लग्नाच्या उदाहरण द्यायला लागल्या लग्नामध्ये काही जण लवकर येतात काही जण जणतावर येतात कळलं मला असं वाटत कि बारामध्ये डिक्लेअर व्हायची काय राहिली अधिकृत होत अधिकृत घोषणेच्या बाबतीमध्ये राजकीय पक्षाचे संकेत असे असतात सगळं झाल्यानंतर घोषित करायचं मला असं वाटतं की परवा देवेंद्रजी म्हटल्याप्रमाणे ऐंशी टक्के विषय संपले आहेत तर आम्ही लढायचो तिथे तर पंचवीस युतीमध्ये त्यातली एक आम्ही हरलो चंद्रपूर एक मध्ये आम्हाला द्यावे लागेल जाणार चोवीस तेवीस तर त्या तेवीसच्या अगेन्स्ट आमच्या वीस घोषित करण्यात घोषित द्यायला कामाला सुरुवात झाली आमच्या घोषित व्हायच्या समजा आम्हाला पंचवीस एन्टॅक्ट मिळायचे असतील पाच वाढीव एवढ्या मिळतील तेवढा बोनस त्या वीसच्या वर्षा घोषित व्हायला थोडा विसर्ग वेळ लागेल कालच्या निवडणूक आयोगाचं टेबल घोषित होण्यामुळे सुद्धा इतकी घाई नाही असं लक्षात झालं आधी वाटत होतं की पंधरा ते वीस मध्ये आपले राऊंड होतील आता आपले राऊंड गेले डायरेक्ट डारे सात मे तेरा मे मुंबई ते वीस मेवर गेली त्यामुळे काल परवाच शेवटची काही कॅबिनेट सगळे मोठे झालेत वट्टी पण शेवटची कॅबिनेट तेरा तारखेला होती आता बस तो जरा चांगले प्रश्न विचारले माझा माझा माझ्याबद्दलचा गैरसमज नाही मी एक सामान्य शिपाई आहे शिपाई म्हणजे पुन्हा शिपाई तर म्हणजे मी असा कार्य करताय की मला जेवढं सांगतो तेवढं काम करतोय तूरत कोणाला कुठल्या जागा कोणाला किती जागा हे ठरवण्याचं काम माझ्याकडे नाही ते ज्यांच्याकडे आहेत त्यांचे फोन नंबर देतो लावून पण देतो अशांना तुम्ही विचारा पाच लाख तीस हजाराच्या आकड्यावर गणित मांडताय त्याच्यानुसार या मिच्या निवडणुकीमध्ये तेल लावलेला पैलवान तुमच्या डावावर आलाय तेल लावलेला पैलवा तुमच्या गावावरती आले का म्हणजे ही जी कुस्ती होणार आहे दोन हजार चोवीस ची ती काय आता मी पण कोल्हापूरच असलेले कुस्त्यांच्या परिवेश झालं तर पर येत्या काही दिवसामध्ये पैलवान समोरचा जो आहे त्याने बल लढताच मी हरलो हे घोषित केलं तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही काही ऐकूत काही ऐकूत नाही कोणती महादेवराव जानकर हे महायुतीचे सदस्य आहे पंकजा बहीण भावाच नात आहे देवेंद्रजी आणि जानकर हे परम मित्र ज्या वेळेला इतकी मैत्री असते त्याच वेळेला म्हणून हक्कने भांडतो तसे ते देवेंदीमुळे भांडता दे आहेत मला किंवा एक सीट द्या दोन सीट द्या देवेंजी देतील तरी ते समाधान करतील त्यांना किंवा बाबा ठीक आहे

एकत्र जेवतात घरी यायचा आग्रह करतात महायुतीतल्या घटक पक्षांना छोट्या पक्षांना संबोध त्यांना वाटायला पाहिजे ना, ना? ते हे रावत नाही सकाळी उडायचं मी तुम्हाला दोष देत नाही तुमचं तुमचं काम तुम्ही नाही पण या राज्यामध्ये तुम्ही काही लोकांना अनावश्यक मोठं करून टाक तुम्ही असे कुठलेही प्रश्न विचारले तर माझं एक छापेच उत्तर आहे मला माहिती नाही ज्याला माहिती आहे त्यांचा नंबर देतो सॉरी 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 की राजकारणामध्ये जो कोणी येतो तो आयुष्यात कधी ना कधी लढवायला मिळेल म्हणून येतो आणि त्यामुळे त्याने त्याची इच्छा निर्णय होईपर्यंत व्यक्तच करायची असते मावळच्या सीटचा निर्णय लागला का नाही लागला मावळची सीट एक राज्याने असं ठरलं का नाही ठरलं बारणे त्यांचे कॅन्डिडेट ठरले का नाही त्या दिवशी ठरेल त्या दिवशी पहिला माणूस बाळासाहेब बेगडे बारणे आले बिडो हम तुम्हाला भारतीय जनता पार्टी बार काय